आपल्याकडं घाटकोपर अँटी नार्कोटिक्स युनिटला एक 2022 साली 161/2022 याप्रमाणे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता की ज्याच्यामध्ये 995 ग्रॅम MD जप्त करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये एकूण 4 आरोपितांविरुद्ध माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्रही दाखल करण्यात आलं होतं आणि दोषारोप दाखल केल्यानंतर त्यामध्ये एकूण 3 पाहिजे आरोपी निष्पन्न करण्यात आले होते. त्यातील एक पाहिजे आरोपी सलमान सलीम शेख उर्फ शेरा बाटला याला हा बऱ्याच दिवसापासून वॉन्टेड आरोपी होता. त्या अनुषंगाने आपण सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माननीय न्यायालयातून त्याचं स्टँडिंग वॉरंट काढण्यात आलं होतं, त्याची LOC काढण्यात आली होती, RCNही ओपन करण्यात आली होती. त्या अनुषंगानं सदर आरोपीला काही दिवसांपूर्वी दुबईमध्ये अटक करण्यात आली होती आणि दुबईमधून त्याला काल रात्री आपली एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्ट या ठिकाणी आणण्यात आलं आणि आपण त्याचं एक्स्ट्राडिशन करून सर्व कायदेशीर ज्या प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करून सदर जो आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे आणि आज दिनांक सदर आरोपीला माननीय न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला एकूण आज 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. तर सदरचा जो आरोपी आहे या आरोपीवरती एकूण यापूर्वीचे 6 गुन्हे दाखल आहे की ज्यापैकी तो एकूण हा जो गुन्हा आहे घाटकोपरचा तो पकडून एकूण 5 गुन्ह्यामध्ये तो वॉन्टेड आरोपी आहे की ज्याच्यामध्ये एक 2024, 2023, 2025चे एक गुन्हा जो आहे तो आत्ताचा नुकताच आपल्याला माहिती असेल, म्हैसूर फॅक्टरी जी साकीनाका पोलीस स्टेशननी ओपन केलेली आहे त्यामध्ये तो पाहिजे आरोपी होता. त्यानंतर एक तेलंगणा या ठिकाणी सुद्धा 110 किलो MDची एक फॅक्टरी बस्ट करण्यात आली होती, त्यामध्ये सुद्धा तो पाहिजे आरोपी आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील अकोला जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा एका कारखान्यामध्ये साधारण 5.5 किलो एफेड्रॉन जप्त करण्यात आलं होतं, त्यामध्ये सुद्धा तो पाहिजे आरोपी आहे. त्यानंतर क्राईम युनिट 6 यांची 2023ची एक केस आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तो पाहिजे आरोपी आहे. त्यासोबतच त्याच्यावरती डोंगरी या ठिकाणी सुद्धा एक गुन्हा दाखल आहे. असे एकूण त्याच्यावरती 6 गुन्हे दाखल आहेत आणि हा जो आरोपी आहे हा परदेशामध्ये राहून भारतातील, महाराष्ट्रातील हे जे काही ड्रग तस्करीचं रॅकेट आहे तो चालवत असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं सर्व कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून आज दिनांक त्याला अटक करण्यात आलेली आहे.
आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की माननीय पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सर, सहपोलीस आयुक्त गुन्हे Lakhani Gautam sir, additional CP crime Shailesh Balkawade sir यांच्या मार्गदर्शनाने यावर्षी आपण मुंबई पोलिसां क्राईम ब्रँचने एकूण 4 आरोपींना एक्स्ट्रॅडिशन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये जो ताहिर सलीम डोला आहे, त्यानंतर मुस्तफा कुब्बावाला आहे, त्यानंतर नुकताच आपल्याला माहिती आहे की 8 ते 10 दिवसापूर्वी सालिम शेख आहे आणि हा चौथा आरोपी आहे शेरा बाटला. असे एकूण मुंबई पोलिसांनी यावर्षी एकूण 4 आरोपींना एक्स्ट्रॅडिशन करून या ठिकाणी भारतामध्ये आणलेला आहे.
सर, ह्याचं रोल काय आहे बेसिकली? हा काय करायचा, फंडिंग करायचा किंवा कसा तो ह्या पूर्ण ड्रग्स रॅकेटला सांभाळायचा?
सदर हा जो आरोपी आहे याला आपण आता आजच पहाटे ताब्यात घेतलेला आहे. त्या अनुषंगानं आता आपण नुकतंच त्याला ताब्यात घेतलेलं असल्यामुळं प्राथमिक स्तरावरती तपास आहे. आपण त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आपण जे सांगत आहात त्या बाबी सर्व आता पुढे तपासामध्ये रिव्हील होतील की त्याचा नक्की रोल काय आहे, फंडिंग करत होता किंवा फॅक्टरी चालवण्यामध्ये त्याचा काय रोल आहे किंवा त्याच्यासोबत अजून कोणी त्याचे सहकारी आहेत का, हे सर्व अनुषंगानं तपास करण्यात येईल.
तर हा मूळचा राहणारा
सर, आणि घाटकोपरने जी कारवाई केली होती 2022 मध्ये, त्यामध्ये रोल काय होता ह्या आरोपीचा?
सर, आपण
2022ची जी केस आहे त्याच्यामध्ये हा पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यामध्ये जे मूळ आरोपी जो आहे, मुख्य आरोपी म्हणजे जो एक नंबर आरोपी आहे, त्यांनी तपासामध्ये सांगितलेलं होतं की त्यांनी जो माल आणलेला आहे तो याच्याकडून याच्या मार्फतीनं आणलेला आहे किंवा शिवाय त्यामध्ये त्यांचे काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन सुद्धा रिव्हील झालेले आहेत.
सर, हा मूळचा राहणारा कुठे आहे आणि हा दुबईला कसा गेला नाही, कशा पद्धतीने आला?
बेसिकली
या सर्व अनुषंगानं आता आम्ही तपास करतोय. त्याला नुकतंच आता आपण आपल्या कस्टडीमध्ये घेतलेला आहे.
किती वर्षांपासून सर दुबई राहतोय?
आणि आता या सर्व बाबी आता नंतर पूर्ण पोलीस कस्टडीमध्ये क्लिअर होतील.
आणि बेसिकली ओरिजिनली फ्रॉम वेअर?
तो मुंबईचाच आहे,
कुठला, म्हणजे डोंगरी?
डोंगरी या ठिकाणचा आहे.
एक मिनट नवले जी, हिंदी में जब आप बोलेंगी, so please tell his full name and his age, residence of Mumbai in South Bombay, and he was extradited or deported from UAE? Extradited or deported?
त्याला आपण RCN त्याची नोटीस काढण्यात आलेली आहे, त्यानुसार त्याला घेतलेला आहे.
Extradition. And he has been produced before a court today.
हा,
उसका पीसी जरा बोल देना कि उनको आज कोर्ट में खड़ा किया गया. एकदम वही चलेगा एक ना, hold hold with age and everything.
ठीक.
One, yes.
Ghatkopar anti narcotics unit या ठिकाणी 2022 साली, नाही ठीक आहे, हिंदी में स्टार्ट करो.
एक सेकंड.
हा sir.
Ghatkopar anti narcotics unit में 2022 में एक केस दर्ज किया गया था, जिसमें 995 ग्राम मेफेड्रॉन सीज किया गया था. उसमें टोटल 4 जो एक्यूज है उनके खिलाफ माननीय न्यायालय में चार्जशीट दाखिल किया गया था और उसमें 3 आरोपी जो है वांटेड थे. उसमें से एक जो आरोपी है जिसका नाम सलमान सलीम शेख उर्फ शेरा बाटला, उसकी उम्र 35, वो साउथ मुंबई में रहता था. उनको कल रात को दुबई से वो मुंबई एयरपोर्ट पे आने के बाद वहाँ से डिटेन किया गया है. उसका रेड कॉर्नर नोटिस जारी किया गया था. जो सभी सिस्टर एजेंसीज है उनकी मदद से ये जो आरोपी है उनको डिटेन किया गया है. आज सब कानूनी प्रक्रिया पूरी करके उनको माननीय न्यायालय में प्रोड्यूस किया गया, जिसमें माननीय न्यायालय ने उनको 5 दिन की पुलिस कस्टडी दी है. वो जो शेरा बाटला ये जो आरोपी है वो उनके खिलाफ टोटल 6 गुने दाखिल है, जिसमें से ये कुल मिला के 5 गुनों में वांटेड था, क्योंकि वो 2-3 साल से दुबई में रह रहा था. तो ये जो 6 गुने हैं उसमें से 5 गुने में वांटेड था, उसमें से 3 गुने ऑलमोस्ट फैक्ट्री केसेस है. जो एक तेलंगाना की फैक्ट्री है वहाँ पे 110 किलो एमडी सीज किया गया था, उसमें वांटेड है. उसके बाद अकोला महाराष्ट्र की वहाँ की एक फैक्ट्री बस्ट हुई थी, उसमें से भी 6 किलो मैफेड्रॉन जब्त किया गया था. उसके बाद अभी इस साल की मुंबई पुलिस ने जो मैसूर फैक्ट्री बस्ट की है उसमें भी ये आरोपी वांटेड है. उसके बाद यूनिट 6 की एक क्राइम ब्रांच की एक केस है, उसमें भी ये आरोपी वांटेड था. ऐसे कुल मिला के टोटल 5 गुनों में ये आरोपी वांटेड था. उसको सब सिस्टर एजेंसीज की मदद से सब कानूनी प्रक्रिया पूरी करके उनको आज अरेस्ट किया गया है. और ये जो आरोपी है वो इंटरनेशनल लेवल का ड्रग सिंडिकेट चला रहा था, ऐसी प्राथमिक जानकारी है. और अब तक माननीय पुलिस आयुक्त Devendra Bharti sir, joint CP crime Lakhani Gautam sir, additional CP crime Shailesh Balkawade sir K मार्गदर्शन के अनुसार इस साल में मुंबई पुलिस ने कुल मिला के 4 जो इंटरनेशनल ड्रग सिंडिकेट चलाने वाले आरोपियों को एक्स्ट्राडिशन किया गया है. उसमें से आप सबको भी पता है, एक ताहिर सलीम डोला, मुस्तफा कुब्बावाला, सालिम शेख और आज ये सलमान सालिम शेख उर्फ शेरा बाटला, ऐसे कुल मिला के 4 जो इंटरनेशनल ड्रग सिंडिकेट चलाने वाले जो मुख्य आरोपी है उनका एक्स्ट्राडिशन किया गया है.
Navle जी, आपने कहा कि ये वांटेड आरोपी था 6 केसेस में. What was his role? He was coordinator, supplier, manufacturer, क्या?
वो उनका जो रोल है अभी रिवील होगा, क्योंकि जस्ट हमने उसको ताबे में लिया है और माननीय कोर्ट ने उसको पुलिस कस्टडी भी दी है. उसमें सब रिवील होगा कि उनका एक्चुअली रोल क्या है.
6 केसेस में से बम्बई कितने केसेस?
अब मुंबई के अराउंड 3-4 केसेस है. बाकी जो केसेस है, एक तेलंगाना की केस है, एक अकोला की केस है, बाकी मुंबई के केसेस है.
आणि सर, याचे काही इंटरनॅशनल तुम्ही सांगितलं ड्रग सिंडिकेट हा चालवत होता, तर सलीम डोला, हा, त्याच्याशी वगैरे याचं काही कॉन्टॅक्ट आहे?
इंटरनेशनल कनेक्शन क्या है उसका?
ये जो आरोपी है ये सलीम डोला जो है उनका क्लोज एसोसिएट है, ऐसी प्राइमरी जानकारी हमें मिली है. इसके बारे में भी हम अभी डिटेल में इन्वेस्टिगेशन चालू है. ठीक है, thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.